कोल्हापूर आणि कर्नाटकच्या सीमेवरती नांदणी नावाचं एक गाव आहे. या गावामध्ये जैन समाजाचा एक मठ आहे. त्या मठाचं नाव आहे स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान. या संस्थानामध्ये खूप वर्षांपासून, अनेक वर्षांपासून हत्ती पाळायचा आणि त्या हत्तींचा वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये समावेश असणं ही तिथे एक सामान्य बाब आहे. तर झालं काय की एक तीस ते चाळीस वर्षांपासून इथं महादेवी नावाची एक हत्तीण आहे आणि ती जी हत्तीण आहे त्या हत्तीनीचा त्या परिसरामध्ये किंवा त्या मठामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये, वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमामध्ये, समारंभामध्ये त्या हत्तीनीचा समावेश होत असतो. आता काय झालं की तेलंगणामध्ये, तेलंगणा राज्यामध्ये एक धार्मिक कार्यक्रम होता. त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये इथून महाराष्ट्रातून कोल्हापुरातून ही महादेवी जी हत्तीण आहे तिला त्या तेलंगणामध्ये नेण्यात आलं आणि तिथून त्या तो जो धार्मिक कार्यक्रम आहे तो झाल्यानंतर त्या हत्तीनीला परत महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये त्या संस्थानामध्ये आणण्यात आलं. त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्या हत्तीची जी जबाबदारी घ्यायला पाहिजे होती, त्या हत्तीची जी काळजी घ्यायला पाहिजे होती ती काळजी घेण्यात आली नाही असं प्राण्यांसाठीची जी संस्था आहे पेटा, या पेटानं आरोप केला की त्या हत्तीनेची व्यवस्थित काळजी घेतली नाही. शेवटी हा जो वाद आहे तो संपूर्ण वाद हा कोर्टामध्ये गेला. न्यायालयानं असा निर्णय दिला की या हत्तीनीला गुजरातमध्ये अंबानी कुटुंबियांच्या मार्फत चालवणारं जी वनतारा नावाची जी संस्था आहे त्या वनतारामध्ये या हत्तीला पाठवण्यात यावं. त्याप्रमाणे कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे, न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे या हत्तीनीला तिथं वनतारामध्ये नेण्यात आलं. आता ज्या वेळेस या हत्तीला वनतारामध्ये न्यायचं होतं त्यावेळेस कोल्हापूरच्या लोकांचे, तेथील परिसरातील सातशे ते आठशे गावातील लोकांच्या ज्या धार्मिक भावना आहेत, जे इमोशन्स आहेत ते त्या हत्तीनीच्या संदर्भात खूप तीव्र होते. त्यामुळे झालं काय की अनेक लोकांना अश्रू अनावर झाले. अनेक लोकांनी ती हत्ती सोडवण्यासाठी तिथं आंदोलनं केली. या हत्तीनीला तिकडं वनतारामध्ये नेण्यात आल्यापासून कोल्हापूर आणि वनतारा यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष घडून आला. झालं काय की कोल्हापूरमधील लोकांनी नांदणी या गावापासून कोल्हापूरपर्यंत लाखोच्या संख्येनं मोर्चा काढला. त्याचप्रमाणे वनतारा हे अंबानी कुटुंबियांच्या अखत्यारीत असल्यामुळं अंबानी कुटुंबियांचं जे रिलायन्स या संस्थेचं जे सिम कार्ड आहे ते सिम कार्ड जाळण्यात आलं. ते पोर्ट करण्याची मोहीम मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रभर चालवण्यात आली की आमची जी हत्तीण आहे ती हत्तीण आम्हाला आणून द्या, अशा भावना किंवा असा संदेश हा सरकारपर्यंत पोहोचवण्यात आला. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे दोनही उपमुख्यमंत्री यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे राजू शेट्टी आहेत यांनी देखील मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियामध्ये असेल किंवा तेथील स्थानिक नागरिकांशी चर्चा करून या संपूर्ण घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून या आंदोलनामध्ये त्यांनीही सहभाग घेतला. वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये किंवा वेगवेगळ्या सण समारंभामध्ये हत्तींचा उपयोग करणं ही सामान्य बाब आहे. हत्ती हे गणेशाचं एक दुसरं रूप आहे. त्या हत्तींचा उपयोग आपल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये केल्यामुळे तुमच्या इथून पुढच्या येणाऱ्या संकटांवर आपोआप मात केली जाते असाही संदेश असतो. त्यामुळे हत्तींचा सहभाग हा धार्मिक कार्यक्रमामध्ये केला जातो. दुसरी एक गोष्ट अशी आपल्याला म्हणता येईल की देवांचा देव इंद्रदेव याचं जे वाहन आहे ते सुद्धा ऐरावत आहे आणि ऐरावत म्हणजेच हत्ती. या हत्तीला वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये वेगवेगळ्या मिरवणुकांमध्ये जर तुम्ही समावेश करून घेतलं तर त्या मिरवणुकीचा दर्जा हा देवाच्या मिरवणुकीचा दर्जा एवढा उच्च दर्जाचा होतो, अशीही एक भावना लोकांमध्ये आहे की त्यामुळे त्या मिरवणुकीची जी एकूण पातळी आहे ती शाही दर्जाची होते. डॉक्टर प्रकाश आमटे यांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये हेमलकसामध्ये एक प्राण्यांसाठीचं अनाथालय उभं केलं. जे प्राणी शिकार करू शकत नाही, जे पाणी जे प्राणी हे स्वतः आजारी आहेत, जखमी आहेत, त्यांच्यासाठी त्यांना घेऊन त्यांनी एक अनाथालय उभं केलं. ते त्या पाणी प्राण्यांची स्वतः देखभाल घ्यायचे करायचे, त्यांच्यावर ते उपचार करायचे आणि त्यांच्यावर त्यांनी स्वतःच्या मुलासारखी माया डॉक्टर प्रकाश आमटे यांनी लावली. परंतु प्राण्यांचं अनाथालय हे कसं असू शकतं म्हणून पेटा संस्थेनं तिथंही त्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली होती आणि ते अनाथालय जे आहे ते बंद करण्याच्या वाटेवर असताना डॉक्टर प्रकाश आमटे यांनी त्यांना मिळालेला जो पुरस्कार होता राज्य शासनाचा तो पुरस्कार परत मी देणार आहे असं सांगितलं होतं. आणि बऱ्याच वादविवादानंतर तेथील जे प्राणी आहेत ते डॉक्टर प्रकाश आमटे यांच्याकडेच ठेवण्यात आले. पुण्यामध्ये हडपसरमध्ये एका महिलेनं स्वतःच्या घरामध्ये साडेतीनशेहून अधिक मांजरी ठेवल्या होत्या. तर झालं काय, या मांजरींच्या त्रासामुळं, त्यांच्या विष्ठेमुळं त्या इमारतीमध्ये सगळीकडे दुर्गंधी पसरली. त्याचा त्रास शेजारच्या लोकांना व्हायला लागला. त्यांनी तक्रार तशी पोलिसांमध्ये केली. पोलीस आले, त्या फ्लॅटची किंवा त्या सदनिकेची त्यांनी ज्यावेळेस आतमध्ये जाऊन कसून तपासणी केली तर खरोखरच तिथे तीनशे ते चारशे मांजरी आढळून आल्या. शेवटी ह्या तीनशे ते चारशे मांजरींची व्यवस्था त्या महिलेला पोलिसांनी दुसरीकडे करायला सांगून त्या रहिवाशांचा जो त्रास आहे तो कमी करायचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की कोल्हापूरची जी हत्तीन वनतारा या संस्थेमध्ये गेलेली आहे ती परत कोल्हापूरला यावी, त्या मठामध्ये यावी. तेथील जे सातशे ते आठशे गावांच्या श्रद्धेचा, भावनेचा जो विषय आहे तो विषय परत तिथं हत्तींच्या स्वरूपामध्ये परत तिथं यावा. ती हत्ती तेथील धार्मिक कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या परंपरांमध्ये अतिशय दिमाखदार पद्धतीनं तिथं तिनं समावेश घ्यावा आणि त्या तेथील धार्मिक कार्यक्रमाला एक वेगळी उंची द्यावी. ज्याप्रमाणे तिने आमच्या कोल्हापूरला उंची दिलेली आहे त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राला, भारताला अभिमानाची गोष्ट आहे.
यामध्ये वनतारा असेल, अंबानी कुटुंबीय असेल किंवा भारत सरकार असेल, सर्वांना या व्हिडिओद्वारे आम्ही विनंती करतो की कृपया आमची जी महादेवी नावाची हत्तीण आहे तुम्ही तिला परत लवकरात लवकर कोल्हापूरमध्ये आणा. आम्ही तिची वाट बघतोय. धन्यवाद.